चलो नहीं म- मम्मी, मैं मैं आएगी पर लगा तो, पर इनको नहीं लेकर आएगी मैं.
मित्राओ, भांडणाला लावून देतो थांब. ये देखो ना, बर्तन मांजना चाहिए कि नहीं इसने?
ओ मम्मी,
मेरा लड़की आई थी बहुत दिन का से.
नहीं, बहुत दिन के बाद आने के बाद ही काम लगाना चाहिए. एक बार बोलो ना कॅमेरे में, माझी पोर.
माझी पोरी.
आणि माझा जावई आला घरी.
मेरा जामाई.
माझा जावई.
मेरा.
माझा. कुछ बोलना चाहोगे?
काय बोलू?
बोला काहीतरी.
काय बरं झालं तुम्ही इकडे आले दोघे जण.
आणि आमच्या घरी लाईटच गेलीये. हा ना.
आली ना पनवती म्हणून लाईट.
हा का? आप बस यही बस यही बोलते रहो मेरे को, पनौती बोलते रहो बस मेरे को. मी एक सांगते, यो घरी आला पण माझ्या घरीसाठी पेढे नाही घेतले यांनी. हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमरे समरे का सबरे का स्वागत आहे हमरा नवराबा YouTube चॅनल मध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगू, हम लोग आहे ना अं, ढाई महिने के नंतर मी माझ्या घरी जाणार आहे खरंच. आणि ओय, <laughs> मित्रांनो, हे बघा कुठं चालले. ओय, ओय, थांबा, व्हिडिओ मध्ये बोलून जावा.
पाहुण्याला सोडून ना तू घरीच रडत.
आप बस यही करते जाओ, जब भी मैं वीडियो चालू करू ना, छोड़ के जाते जाओ हा पाहुणे को. तर मित्रांनो, आम्ही अडीच महिना के बाद आम्ही घरी जाणार आहे, म्हणजे आहोच्या सासूरवाडी. <laughs> आणि मी काय करते तोपर्यंत मित्रांनो, कपडे धुवायला घेतलंय आणि हे बघा पाणी पण आलेला, तो पाणी सगळं ताई आणि मी भरून ठेवलंय. तर चला, मी पण माझं पटपट आव- आवरून घेते आणि मग आम्हाला निघायचंय गाडी. <laughs> मित्रांनो, मेरे को डराने के लिए खड़े थे हा? मित्रांनो, पळून गेला तो माझा हा नवरोबा. तर चला मित्रांनो, पटपट माझं काम आवरून घेते आणि तुम्हाला भेटते.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर तुम्हाला माहितीच आहे.
गुड मॉर्निंग.
तू केलंय मग मग मला नको का बोलायला आमच्या ऑडियन्सला? आई बडी मेरे को शिकायला. मित्रांनो, आम्हाला इकडचं सगळं वातावरण दाखवायचं होतं आणि एक जांभळं, करवंद, आंबे. पण सीन असं झालं की सगळे जे पिकलेले होते ते पडून गेले. पण नशीब एवढे आहेत की ए, हिच्या पप्पाचे आणि मम्मीचे आणि साली माझी हा?
आणि आणि
म्हणजे काय म्हणजे हा, आणि माझा कोण कोण साला म्हणजे हिचा भाऊ.
ए, ए, मी सांगते, माझा भाऊ याचा कट्टर मित्र आहे हा का.
तर तर मित्रांनो, मग त्यांना ते आईने आणले ते ऍक्च्युली, मग तिने ठेवून दिलेले हिच्या मम्मी पप्पा फॅमिलीला घेऊन जायला. आणि एक ते कुठे आहे तुम्हाला दाखवतो. आणि एक माझी आई आहे ना, आई ती मस्त चहा पिया बघ सरली चहा इथे कसे चहा पियते हा, ब्लॅक टी आहे काय हो. आणि माझं ना हा? हा? नुसते असं ते मग तू- आणि हे बघ काय करते लिटिल चहा मध्ये हा, हिचीच मजा आहे दुकानातला खाय आलं दर काय. आणि मित्रांनो, ऍक्च्युली आमच्या घरी ब्लॅक टीच बनत असतो. हे बघा, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि एक कोटा आंबा आणि कर- करवंद या जांभळा हे याच्यामध्ये मित्रांनो हे आंबे आहेत थोडेसे आणि एक यामध्ये पण आहेत आंबे. थांब दाखवतो एक मिनिट, एक मिनिट. कसं पिकात घाल. हे बघा मित्रांनो, याच्यातही आंबा जरा पिकलेलं, म्हणजे ताईने दिलेले. मग आई बोलली सिमीच्या मम्मी पप्पाला त्यांना घेऊन जा. मग आता याच्यातले थोडे आंबे आणि एक जांभळा कोटा, जांभळा फ्रीज मध्ये तुम्हाला दाखवतो मित्रांनो. मस्त जांभळा आहे, आईने आणल्या. बघ आईल किती काळजी आहे सिमीचे सासू सासऱ्यांची. अशी लाडाची पाहिजे ना आमच्या आई लाडाची. आणि जांभळा कोटात का तू हा जांभळा, हा या बघा कशी ठेवल्या एकदम टराटर भरून ठेवल्या जांभळा. या हिमा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. या देखा जांभळा, अरे बाबा बाबा बाबा, या देख जांभळा कसं आल्यात तुम्ही देखू शकता. आणि मित्रांनो माझा सासरा एवढा जांभळा आणि आंब खातो ना, काय सांगू, घरात वाटतं देईल का ना कोण आलं काय माहिती, पण खाऊ दे, काय हौस आहे माणसाची. एवढी जांभळात. तर आता आम्ही काय करतो, पटापट मस्त मित्रांनो रेडी होतो आणि एक निघतो सासूरवाड्याला जाय आलं. आणि त्यांचे मम्मी पप्पाला माहितीच ना, जाऊन सरप्राईज देऊन आणि मस्त भेटून पण येतो. हे माकडे चल पटापट कर, जायचे ना तुझ्या घरी.
फिर जाना है ना.
हा मग आज पार्टी तुझ्या घरी. कसली पार्टी?
हा पण पण तुमच्याकडून पार्टी पाहिजे. मी दिली पार्टी.
माझं करून काची मग आता सासू करून ना सासऱ्या करून पार्टी घेतो. थांब जेल्या होता. हा काय हो देतील का त्या का का सालीकडून जाऊ?
हा मग देतील ना. हा घे, त्याच्याकडून पण घे.
हा तर चला मित्रा हो, पटापट आम्ही आता रेडी होतो आणि तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो आम्ही आता निघरे हे हमरे घरकासाठी. आणि हे बघा मस्त आहोनी
रेडी. त्यामध्ये तांदूळ आहेत आणि
आईने आईने मस्त आहो के कंधे पे तांदूळ दिया है मेरे घर के साठी. आणि हे बघा आई मस्त पप्पासाठी आणि घरासाठी आंब वगैरे दिले, जांभूळ जांभूळ दिले, जांभूळ
आंबा आणि जांभळा जांभळा केवढे असं तुझे.
बघ.
आव नको ना.
अगर आई आमची लाजत आहे खूप. हा ऐसी
आणि मित्रांनो
अरे घ्या सब.
ऐसी मेहनत करो,
आमची गाडी तुम्हाला माहिती आहे पळवून नेली चोरायच्या आईच्या गावात पाच तगड्या घातल्या असं चोरांचे र. आणि ही गाडी आमची नाही मित्रांनो, मित्राची आहे. मग तीच घेऊन चालू सासूरवाडीला.
जल्दी करो, टाइम हो रहा है, बारिश आएगा. आई वरडा याला, वरडा वरडा.
ओरड तिकडे धर. ना सांगून ऐकतो बस.
हा ना ना सांगून ऐकतो.
मग
हा चला लवकर गाडी निघाला, निकालो.
चला मित्रांनो आता काय करतो आम्ही, तर मित्रांनो आता काय करतो, पाऊस यायच्या आधी फटाफट जातो, कारण आज आमच्या घरी आमची मोठी ताई येणार आहे आणि तिचे दोन मुलं
आंबा
दोन जय वीरू वीरू यार.
शूटर मस्तीखोर येणार आहेत, जय आणि निहार. तर आता सासू सासऱ्याला मस्त जांभळा आणि आंबा नेतो, खाऊ दे बरीच, आणि मग आम्ही येतो रिटर्न, कारण आमची मोठी ताई येणार आहे.
तर चला व्हिडिओ असंच कंटिन्यू करा.
मित्रांनो, आता आम्ही सासूरवाड्यात पोचलो माझे आणि आता त्यांच्या घरी जाऊन बघू त्यांच्या मम्मीचा, त्याच्या बहिणीचा कसा रिॲक्शन आहे त्या दाखवतो हा तुम्हाला.
आहा.
काय चाललंय? हा, नमस्कार. वा, काम चालू है हा? कैसे है राबिया? हा? निकाल निकाल. हा मित्रांनो, राबियाने ना लांबूनच बघितला आणि इथे एक माझी सासूमा कशी काम करीत हा. कैसी हो?
ठीक है बेटा.
एकदम मस्त ना?
हाँ,
अरे पप्पा जी.
पापा बैंक गए.
ए राबिया, कैसी है? हाँ, ये देख, ये देख देख देख, ले लिया. Thank you तो बोल मुझे. ए, thank you बोल.
बस बेटा,
पा- कैसी हो?
मेरे बच्चा बहुत दिन कर देखा एकदम.
वाह वाह, मस्त. अच्छी बात है कि काम करना जरूरी है, नहीं क्या?
ऐ,
हाँ, कुछ तो बोलो. हाँ, दे दे, इसके पास दो दो दो.
नहीं नहीं.
ए चल, काम कर, काम कर, चल. क्या क्या हुआ?
पापा को लेके जा.
मम्मी किधर है आपकी?
वो तो किधर गई छोटी?
हाँ?
क्यों?
पैसा लाने, पैसा ना? तर मित्रांनो, सासूमा मस्त काम करते.
हाँ.
जा ना, ए जा, बघते काय, काम कर जा. हा, तर चला मित्रांनो, आम्ही घरी पोचलो सासूरवाडेल, पण सासराच ना गेलाय बाहेर कुठतरी, तर आम्ही सगळं सामान ठेवतो, फ्रेश होतो.
नहीं नहीं, सब आ रहे हैं अभी मित्रांनो.
हा?
सब स्टेशन गए, पापा भी स्टेशन पे गए, आ रहे सब लोग. किसी को पता नहीं हम लोग आए.
हा ना. मग चालेल, आम्ही तोपर्यंत फ्रेश होतो, मग ते आल्यावर नंतर त्यांचा रिॲक्शन बघू. हा, जा, काम कर जा. आली मोठी.
आहा, जावाई राजा ने क्या लाया है गोनी में भर के?
काय नाही.
आ?
तांदूळ जेवणाच.
हाँ मम्मी.
हम्म. तुझे डोक्यावर ठेव का तुझे?
नाही बाबा, मेरे डोके पे मत ठेव.
इकडे ओला आहे, आतमध्येच येतो.
मित्रांनो, माझी सासूबाईंनी मस्त तांदूळ दिले घरीसाठी, म्हणजे आणि आमच्या घरी लाईटच गेलीये. हा ना.
पनवती आली ना, पनवती म्हणून लाईट गेली.
हाँ का, आप बस यही बस
हो गया.
नहीं, ये पनौती आने वाली थी.
यही बोलते रहो मेरे को, पनौती बोलते रहो बस मेरे को.
एक बार बोलो ना कॅमेरे में, माझी पोर आणि जावई आला घरी.
काले मेरा नुआ जमाई आया है
नाही.
वैसे नहीं, मैं बोलूंगा वैसे.
घर पे. आओ. अच्छा,
अपने इसमें सांग, माझी पोर
माझी पोरी.
आणि माझा जावई आला घरी.
मेरा जामाई.
माझा जावई.
मेरा
माझा माझा जाव सांग, माझा जावई.
माझा.
मेरा
आ!
माझा माझा
माझा जामाई जावाई आले घरी.
जावई आला घरी. आ, एक नंबर.
भारी भारी.
तर मित्रांनो, आता त्यांचे बाकीचे गेले स्टेशनला, ते बोलले सिम्मी मम्मी, मग ते येतील, मग त्यांचा रिॲक्शन बघू.
अरे हो गया रे बाबा, हो गया हो गया.
त्यांना माहितीच नाही का आम्ही घर पे आ गएले हे.
मित्रांनो, अ, राबियाची मम्मी आणि तिचा पप्पा बाहेर गेले होते, ते नव्हते आले, त्यांना माहितीच नाही आम्ही आलोय. ते इथे लपलोय, आता ते बाहेर आलेत, मी दाखवतो. हे बघा मित्रांनो. किधर? मैं इधर से रा- उनके पप्पा को दिखा रही है. कैसे हो?
कैसी है?
तू डरा है उसको?
आ,
हेलो, मैं उनको दिखा रहा हूँ ये खिड़की में से.
इधर से मैं वापस गिरी, अरे आ गई बोल रही हूँ फिर भी.
ए चिकू, आले ले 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 ले, धूप में वो देख कैसे मुंह करे.
अरे भैया तो रो रही है.
क्या हुआ?
टाइमिंग दे, टाइमिंग दे. अरे पप्पा, अरे पप्पा भी आ गए.
अरे वाह, नमस्कार, कैसे हो? एकदम बढ़िया.
हा, बढ़िया.
बाकी?
रफीक, रफीक किधर गया रफीक?
ए जिकू, ए जिकू जिकू, अपने रफीक भाई भी आ गए. एकदम मोटे हो गए आप तो. हाँ रफीक भाई एकदम मोटे हो गए.
फिर इसका मुंह तो देखो, इसका मुंह तो देखो, रो रही है.
हाँ ना, हाँ ये देख. नहीं रे, धूप में इतना धूप है ना, इसकी वजह से उसको परेशान हो.
हाँ मेरा मम्मा, मेरा बेटा ये जी का
कैसे कैसे हो?
जी का मेला, जी का मेला जी.
एकदम मस्त ना? अरे सॉरी सॉरी डैडी जी, कैसे हो?
हो, मग तुमच्या समोर काय बोलू?
बाकी एकदम मस्त ना? कुछ बोलना चाहोगे? का बोला काहीतरी.
बोला.
काय बरं झालं तुम्ही इकडे आले दोघे जण.
<laughs> तुमच्यासाठी मस्त आंबेने जांभूळ आणलेत आम्ही.
हा,
हा
जामून आणलंय, जामून.
बरं.
मित्रांनो, आता त्यांची पूर्ण फॅमिली आले, मग त्यांना आंबे जांभळा आहे ते देऊ आणि आम्ही पण इथून निघू, कारण का आमची मठी ताईयाची घरी मग तवाय त्याची पोरा येतील, बघू केवढी मजा येते. राबिया हे बघ कशी, उठ उठ उठ.
मित्रांनो, हे बघा मम्मीने मस्त आम काढाय हवी. आहा, पप्पा के लिए माझी सासूबाईंनी मस्त आम दिले खायला. आणि आम्ही मम्मी जी जामुन तो निकालो. दोनों बैठे आ, अरे देखता इधर काली, ए काली भुक्कड़ भुक्कड़ बेटी भुक्कड़.
आम की भुक्कड़ बैठी आम की.
हाँ जीका जीका मम्मा किधर है मम्मा जीका? हा जीका मेला जीका मेला जीका. हे बघा मम्मीनी मस्त जामून काढले आता मित्रांनो.
जामुन देख जामुन.
आहा पप्पा कैसा लगा जामुन?
मैंने खाया किधर
अरे
और दो ना थोड़े से.
अरे और दो. हाँ?
मित्रा हो, सिमीचा भावाला सिक्स पॅक दाखवतो. तो पण बाहेर गेला होता क्लास साठी, आता घरी आलाय. कैसे हो भाई? हाँ, ये और बताओ.
ए भैया तनी बैठा हो, ए तनी बैठा और बतावा. अरे अरे कमर टूट गई तो. अरे बैठा, अरे बैठा हो, अरे बैठा.
सिमीचा भाऊ आहे मोठा नाही का, त्याला आम्ही पोरगी शोधतोय लग्नासाठी.
लग गया ना, मेरे को भी लग गया.
कोण असेल तर कमेंट मध्ये पाठवा जरा.
मित्रांनो, मैसेज करो, कमेंट करो.
करो ना उनकी इंस्टा आईडी भेजो हमको इंस्टा पे.
हाँ, हम हम हमारे भाई की इंस्टा आईडी भेजेंगे.
हा हा. तर मित्रांनो चला आता काहीतरी सगळे फॅमिली आली त्यांची आणि आता मस्त खाऊन घेऊ ना.
या
मित्रांनो मस्त डाळ भात आणली आहे. हा आणि इकडं साली बसली, इकडं बायको आणि साली आहे मालवाडी ते.
पप्पा चला. पप्पा लेने की भाजी दूं क्या चना?
तू पण खाणार ना?
मैंने खा ली है.
खाली आहे.
आप खिलाओगे तो खाएगी, ऐसा उसका कहना है. नहीं नहीं खाऊंगी.
तू तू खाएगी नहीं? हा पर अपने अपने हाथों से खावा, बरोबर ना? <laughs> मित्रांनो मस्त डाळ भाजी आणि इकडे भाजी मस्त वाटाण्याची आणि इकडे ही तोंडल्याची आहे ना.
ही तोंडली.
तर मित्रांनो आता मस्त आम्ही पटापट खाऊन घेतो.
मित्रांनो, मला एकट्याला सोडून जेवायला बसले. हे बघा, क्या लाए हो?
अरे वा, आंबा आणला काय?
आ वा वा, जावई के लिए आम लाया है मित्रांनो. हा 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 क्या है?
हम्म, मस्त एक नंबर. जर
खाऊ दे बाबा.
मित्रांनो लय भूक लागली आहे पण त्यांना आंबा आणत पण हे उन्हून लाय ना ना आईला सासून माले आणला आम्ही त्यांना आणि सासून माले इकडून आंबा आणला.
ये मम्मी ने लाया है. मग
आता काय करतो मस्त या खाऊन घेतो आणि डायरेक्ट आम्ही निघतो घरी. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
मित्रांनो, हमरा का जेवण हो गइल बा आणि मस्त आता वरे जीजू भी आणि हे बघा राबिया जिकरा सब घर पे जा रहे हैं अभी. ए जिकू, जिकू टाटा टाटा कर अम्मो.
टाटा कर, टाटा टाटा टाटा. मित्रांनो आता ते पण घरी चाललेत आणि आम्ही पण घरी निघणार.
ए ए बुरखेवाली, हाँ
पहिला त्यांना आम्ही बाय बाय टाटा करतो. बाय, आराम से जाना. ओके चलो छोटवा, चलो टाटा
हम भी निकल ही रहे. टाटा. तर चला मित्रांनो, आम्ही पण आता रेडी होतो आणि निघतो मस्त.
टाटा. हम्म. तर चला मित्रांनो आता आम्ही घरी चाललो. बाबाजी ध्यान रखना अपना. ओके चलो बाय, अपना ध्यान रखना.
ए भैया, ए भैया, हम जाएंगे जा भैया, ए, ए भैया,
ये बाबा मस्त बघतात. आणि मित्रा हो आता येला अक्काल नको का खालाय सगळ्या आई बरोबर भांडी घासाय तर घरात हवा खात बसली. हा हाँ?
आप ये दिखा के क्या करना चाहते हो कसम से?
मम्मी जी ये देखो ना, मदद करना चाहिए. आई तभी भी पोछा नहीं मार रही यार. हाँ? हाँ?
ए मम्मी जी देखो मेरी बदनामी कर रहे मम्मी.
मित्रा हो भांडणाला लावून देतो थांब. ये देखो ना, बर्तन मारना चाहिए कि नहीं इसने?
नहीं नहीं, मेरा लड़की आई थी बहुत दिन का से है, तुम
ओ मम्मी
नहीं, बहुत दिन के बाद आने के बाद ही काम लगाना चाहिए.
नहीं चाहिए काम.
बहुत आराम किया है बहुत.
देखो मम्मी कैसे झगड़ा लगा है.
हम्म. देख भांडी ना घशीत हा याला पटकायला पाहिजे.
मित्रांनो, ये ना जानबूझ के, आप सबको पता नहीं रहेगा नी- आ- आहो कैसा है, पर मुझे अच्छे से पता है वो कैसा है मित्रांनो.
हम्म. नाही नाही चल नाही नाही जा चल चल कपडे चल घरी जाऊ निघू. चला चल चला मित्रांनो आम्ही पण आता जातो घरी.
क्यों क्यों बोलने का ना अभी. चलो नहीं म- मम्मी, मैं मैं आएगी पर लगा तो, पर इनको नहीं लेकर आएगी मैं.
ध्यान रखना अपना ओके.
नहीं नहीं, आप गाड़ी निकालो, फिर मैं आपको दोबारा इधर आने भी नहीं दूंगी.
मी आता येणारच नाही.
हाँ, मैं आपको आने भी नहीं नहीं मित्रांनो, खरंच मैं इनको आने ही नहीं दूंगी अभी यहाँ पे, सच में.
हे बघ ना, आले तर हे बघ.
नहीं नहीं, अजिबात नाही मित्रांनो.
नाही मी- मित्रांनो, मी आता नेक्स्ट टाइम नाही येणार, कारण का हे बघ ना, आल्यावर काम पण नाही करत इकडे, मम्मीला मदत नाही, काय नाही, बरोबर.
दे मम्मी, मैं देखो ना, मम्मी झगड़ा लगा रही है.
अरे वो मजा कर रहे रे बाबा.
नहीं मम्मी, मजाक नहीं है. फिर अ, मेरे को बोलते हैं, पता है क्या?
नाही नाही, जो सही है वही बोलेंगे ना.
चुप करो.
हे बघ, हे बघ, मी बोललेलो ना, भावाची पॅन्ट चोरी करते. हा, ए भावाची पॅन्ट चोरी, ए पॅन्ट चोरी कर रही क्या?
नहीं, पैंट नहीं चोरी.
ए राबिया, पैंट चोरी कर रही थी ना ये?
नहीं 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 नहीं, मैं मैं आपकी बड़ी बहन है ना.
बहन बहन के पास बहुत कुछ आ गया रे ये. हाँ, दे बराबर बराबर देना चाहिए.
नहीं नहीं, फिर
अ, छोटे बहन के तरफ से गिफ्ट है क्या आपके लिए?
हमको दारू का बंदोबस्त, दारू का बंदोबस्त.
ए, एक बियर. हाँ हाँ, हाँ, हम ढक
मम्मी देख रही हो, सुन रही हो?
पीता है ना, दोनों पीता है ना.
हाँ, ढकल ढकलते आते घर पे. हा हा, ढकलत ढकलत तू बरीच पितो नाही, मग आपल्याला ठेवा का भाई.
हाँ, ढकल ढकलते गाड़ी. हाँ.
हे भाई, अपने को रखो रात के विषय के लिए. हा?
कल मैं बोलती
तीन हा, ले मित्रा हो, इन भावाला का पैसे दिले, आता नेक्स्ट टाइम पाच दिवस येईल घरी, मग ती याचच करून मागल. हा
पूरा पैंट गायब करेगी भाई.
ए, ऐसा कुछ नहीं है.
बराबर लालच है. पैंट इसको पसंद आया है, इन्होंने दो लाया है, ये देके रिश्वत देके भगाने का प्लान.
दो नहीं और पैंट दिखाया नहीं इसीलिए.
आ,
हाँ ना, हाँ, ले चालाक है, कैसी है ये, अभी मैं समझा
ऐसा मत करो.
You are very चालाक ब्रो.
इसका. चालाक ब्रो. हा, चला मित्रा हो, आता आम्ही चालू घरी.
पप्पा टाटा.
चलो पप्पा जी, टाटा, ध्यान रखना अपना. Okay okay, bye bye.
Kader Khan ji Tata mummy.
चलो टाटा. ए जय शेठ, या रॉकी बनून आलाय रे गडी, ते कसला छावा बनून आलाय, बुटबीट पायात. हा काय रे, बरं आहे ना, मजा आहे? बस चल मग गाड्यो. मित्रा हो, ताई लेट झाली जरा, मग नशीब मी घरी जात होतो गाडीचं काम करून, मग ताई पण भेटलेली आहे. हे बघा मस्त हसते. हा, आता ती इकडच राहणार आमच्याकडे. जय तू राहशील ना? तर चला मित्र, आता घरी भेटू आणि सिमीला आहे मग भेटेल नाही का ताई, तेव्हा सिमीचा आता रिॲक्शन बघू आपण कसा आहे तो. ये देखो सब मेहमान आ गए घर पे. हा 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 हा, ये देख मून, ये तोंड.
दोन तास. हा? कुठं होते तुम्ही?
हा?
दादा को टेंशन आ रहा था, मेरी एक ही पर्सनल बायको है, किधर चली गई?
हा ना.
हाँ?
आणि ताईने बघा काय आणलाय. ए, काय आणलाय? ताईने बघ काय आणलाय. हा, आणि मग माय पेड आणला न तू.
हाँ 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 हाँ, फिर आपको समझना चाहिए.
हा. हा.
आई, आई, तुम्हाला
ए व ते वडापाव जे ना ती दपून ते वडापाव सगळं.
मी एक सांगते, यो घरी आला पण माझ्या घरीसाठी पेढे नाही घेतले यांनी.
हा. आई, यांच्या यांच्या आईला केळा जेवून गेलो, मस्त आंब नेला.
सांगा सांगा. ते पण केळा असं फुसकलेला असं असं झालं.
आणि हे बघ, आता गोड खाण्यापेक्षा फ्रूट खाऊ दे ना पाण्यात, बरोबर ना?
हम्म.
काय रे जय, बरोबर?
काय बरोबर.
मग मग यांचे मदर त्या मस्त खाला बिला. हा, आणि ते बघ, तुला तुला दारू आणाय सांगू हा?
हा? हा. दारू.
ना आमच्या आईला ताडी आणाय सांगल ताडी. या दोघी पिऊन ती भाजी उलटी करून टाकतील.
असा झिंगू आपण बाई.
कसा हा. एक आमच्या आदिवासी गावांकडे नाही पद्धत असते, पद्धत नाही परंपराच आहे अशी समजा. पाहुणे आली घरी का वडापाव आणायचं.
वडापाव.
हा, काय आमच्या आई जाते भाज्या या कराय, वडापाव आणि ते ही ताई आली घरी वडापाव आणलं.
हो. मी पण.
ही काय ना आणि ती फक्त खाया राहते आणि क- माय आणि कवा कवा वडापाव पण ते वा- ते वाळून जात, असं सुकून जात.
ए, कव्वा कव्वा झूठे कहीं के.
आणि हे बघा, मस्त ताईने वडापाव आणला. आता वडापाव ताव मारून जिथून तुम्हाला भेटतो. हा, तर मित्र आता ताई वगैरे आलेच घरी.
जय काय फोन केला.
हा.
आई, मी सब्जी बनवायला विसरली. चला बरं, सांगा मला.
हा. काय हे बघ, काय आणि यांच्या अजून भाज्या ना झाल्या काय व? हा, आणि पाहुण्या घरी बोलायचं आणि अजून यांच्या भाज्या ना झाल्या. हे बघ कशा दोघी या.
अरे करो.
काय करा तुम दोघी.
आंबा तुमची वाट पाहत
हम्म, आमची वाट पाहा, मग भाजी नको बनवून ठेवाय.
आ मग
झाला बा.
सगळं झालंय.
आली मटे काय झालंय बघ, दाखय दाखय काय झालंय बघू.
इधर बोलणे का नाही. भात झालंय, चप्पे बघ, भात झालंय, चपाती झालीये.
हा, आणि चपाती कोट आहे?
हे काय चपाती? अरे अरे,
अरे चपात्या काय खोड.
चपाती
मुंग्या आल्या, आ
हा.
झाले
मुंग्या आल्या तिकडे येते मी आपलं सांगा.
हा, आणि कोट हम्म आणि अजून
आणि डाळ झाले. हे बघा डाळ, आमची डाळ. अजून भात. आता हे काय भाजी दोन.
अरे मेन यात दररोजचे भाज्या, ही मेन भाजी बनय ते दुसरी आणि मग त्या भाज्या कोटा.
आ अरे पण मी दीड महिना विसरली भाजीमध्ये कोणता मसाला टाकू.
हम्म, बरे खाया नाही सरली.
हा.
आली मट्याने खायला नाही सरली, बरोबर खाते. हा मित्रांनो, आजचा ब्लॉग काय एंड करायचा इथंच करू मग.
हा. हा, मग चला सासूबाई, चला सासूबाई.
हा हा, चल हा चल ये लवकर तू ये चल.
आ.
हा हा, चल ना.
आहो या ना, आहो चला ना.
चल चल हा, हा. चलो चलो. मग चरडे भाऊ त्याच्यामुळे कमरेच्या खालचा मग काय दाखवू शकत ना.
ए, ए, दीदीला पण घेऊ, ए दीदीला.
काय हो, कसं वाटत तुझं? हा, हे तुमचा आबा कसा आंब खाई.
हा मग.
हा हा, असा हे बघ कसला जांभळा. आता तो कोणालाच नाही देणार.
अरे जामुन तुरंत खत्म भी हो गया.
पप्पाने.
हाँ, तुरंत.
हा जय, तुला कसं वाटत?
अरे बोल काहीतरी बोल.
हा, तुला एक याला एक मी मुलगी बघितली, ती येईल काय दिवसांनी. अरे
मार मार.
नाही नाही, मी लय मारी तो. आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो.
इकडे एंड करू.
तर दिवसभरात जे काय झालं तुम्हाला दाखवला. हिच्या घरी गेलो, थोडी घाई गडबड धावपळ होती, पण ताई वगैरे आता रात्री पोचले घरी.
हा, आता इकडच.
आणि आता इकडंच आहे, आम्ही एन्जॉय करणार. येतील आमचे ब्लॉग दुसरे पण.
हो,
तर हा ब्लॉग इथंच.
एंड करू.
आणि कसा वाटला सासू सासरे आलं आंबणी जांभळा घेऊन गेलो तो ब्लॉग, तर कमेंट मध्ये करून नक्की कमेंट करून नक्की सांगा. मग चला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन पूर्ण फोडून टिका आणि वेट करा नेक्स्ट ब्लॉगची. चलो टाटा बाय बाय. काय सांग सांग सबस्क्राईब कर, सांग सांग लवकर, हे सांग
बाय बाय बाय. सांगा ना,
लाईक करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
सांग ना, सांग सांग चॅनलला सबस्क्राईब करा
ससुर ससुर करा.
चॅनलला.
करा आमच्या ताईसाठी एक चॅनलला चॅनलला सबस्क्राईब, एक कमेंट आणि एक लाईक.
लाज येते.
Tata bye bye.